धरतरी, कंसरी, गावतरी आणि आपल्याला सगळ्यांना दुनिया दाखवली अशी स्त्री, ह्या तत्वाला मी अभिवादन करतो. आणि आज इथे उधवा ग्रामपंचायतमध्ये गांधीनगर या ठिकाणी आपण सगळेजण आलात, त्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. ह्याच्यासाठी की पेसा ग्रामपंचायत अंतर्गत हा जो काही तुम्ही उपक्रम राबवलेला आहे, निश्चितच खूप चांगला विषय आहे. आणि आता बरेचसे इथे नाच झाले, गाणी झाली, संस्कृती म्हणून आपण सांगतोय, पण जरा मी कडू बोलतो, थोडं सगळ्यांनी ऐकायचं आहे, कारण डॉक्टर आहे, कारण ते काय आहे, रोग बरा करायचा असेल तर थोडं कडू बोलावं लागतं. कडू गोळ्या खाता ना? खातात ना? तर गोड गोड तुझ्यात. तर माझा सांगायचा मुद्दा एवढाच आहे की संस्कृती, परंपरा ह्या म्युझियममध्ये ठेवण्याची गोष्ट नाही, एखाद्या संग्रहालयात ठेवायची गोष्ट नाही, ते रोज जगल्या पाहिजेत तर त्या टिकणार आहेत. आता आपण बघतोय, आपल्या लोकांना हे दाखवावं लागतंय की असा हा डान्स असतो, है ना, कामडी असे नाचतात, गवळी असे नाचतात, तारपा असं ना, ते आपल्याला सांगावं लागतं. पण रोज आपण जगलो ते सांगायची गरज पडणार नाही. आणि म्हणून मी सांगतो की संस्कृती आणि परंपरा ह्या जगण्याच्या गोष्टी आहेत. आपण आंबा खाल्लं तर आपला पोरगा बघणार आहे ते आंबा खातात. चवली खाल्ली तर आपल्या लोकांना माहीत पडणार आहे की अशी चवली खातात. जर आपण कोळी खाल्ली तर आपल्या लोकांना माहिती पडणार आहे लहानपणापासून. म्हणून संस्कृती आणि परंपरा ही जगण्याची गोष्ट आहे. ठीक आहे, पेसा कायदा आला, त्याच्यातून आपण उपक्रम करतोय, ही चांगली गोष्ट आहे, परंतु आपल्या रोजच्या जीवनामध्ये ते आपण जगलं पाहिजे, तर त्या गोष्टीला अर्थ आहे. नाहीतर जसं मी नेहमी सांगतो, आलो, नाचलो, गेलो, मग त्या कार्यक्रमाचा उपयोग काय जर आपण जगू शकत नाही? आणि म्हणून पेसा जो काही कायदा दिलेला आहे हा कोणासाठी आहे? निव्वळ आणि निव्वळ आदिवासी लोकांसाठी आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्यासाठी हे काय. आज मी येता येता थोडा विचार करत आलो, उधवा जे गाव आहे ना, हे सेक्युलर झालेलं आहे, हे आदिवासी राहिलेलं नाही. हर प्रकारचे लोक इथे येऊन बसलेले आहेत, कारण बाउंड्री आहे, बाकीचे लोक आहेत. तर उधव्यात बघितलं का मला आता मला वाटतं थोड्या दिवसांनी मस्जिद होईल, है ना? ते काय असतात ना, चर्च आहे, हिंदूंची पण देव आहे, त्याच्यामध्ये कोण आहे अजून? आदिवासी पण आहे. पण आदिवासीचं अस्तित्व हळूहळू पुसायला लागलंय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी सेक्युलर सांगतो. ठीक आहे, सेक्युलर असलंही पाहिजे, पण आपण 100% तलासरी तालुका हा 100% पेसा आहे, अनुसूचित क्षेत्र आहे. 244 कलमांतर्गत आपल्यासाठी स्पेशल पॉवर दिलेले आहे. आणि तुम्हाला हे पण सांगतो, की तुम्हाला खूप गोड वाटत असेल. मला आता कोणीतरी सांगितलं का 24-25 पाडे झालेले आहेत, ते 24चे 50 झाले तरी काही नाही, पण शेवटपर्यंत तुम्हाला पेसा गाव राहायचंय, तर तुमचं अस्तित्व आहे. आज तलासरीला नगरपंचायत झालेली आहे. हे एक दोन वर्ष फक्त तुमचा, एक दोन टर्म नगराध्यक्ष तुमचा असणार आहे. भविष्यामध्ये तुमचा नगराध्यक्ष असणार नाही. डहाणूमध्ये पण तेच झालं. सुरुवातीला आदिवासी नगराध्यक्ष दिले, आता आदिवासी नगराध्यक्ष होत नाही. आणि म्हणून तुमचं अस्तित्व जर तुम्हाला टिकवायचं असेल, हे पॉलिटिकल गोष्ट आहे, पण आपला माणूस इथे राहिला पाहिजे. भले कसा असला तरी पण आपला आदिवासी माणूस त्या सरपंचाच्या खुर्चीवर बसला पाहिजे. सुरुवातीला तुम्हाला गोड गाजर दाखवतील, पण नंतर हे तुमच्याकडे राहणार नाही. असे तुम्हाला पेसाचे कार्यक्रम पण भविष्यात करता येणार नाही. आणि म्हणून ही गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे. आणि म्हणून हे कार्यक्रम करत असताना आपलं अस्तित्व कशामध्ये आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मी सांगितलं, आपण कोण आहोत? कोण आहोत?
आदिवासी आहे.
आदिवासी आहोत. हे पहिले डोक्यामध्ये बिंबवा. आम्ही कोण आहोत? आदिवासी आहेत. आणि आमची ओळख काय आहे? तर आमची संस्कृती, आमच्या परंपरा. आम्ही गावदेव करतो, हिरवा करतो, कोळीचा देव करतो, हे आपण समजलं पाहिजे.
हिरवा करतो,
आता त्या भाऊने सांगितलं म्हणून मी तुम्हाला आठवण करून देतो. हिरवा देव कधी धुवतात? कधी धुवतात?
हिरवा देवता आपण
दिवाल बारशीला, बरोबर आहे ना? पण आमच्या लोकांना वेड लागलेला आहे. ते गणपती बसवतात, आम्ही काय बसवायचा? हिरवा बसवायचा. अरे पण त्याला नव्याचा भात दिल्याशिवाय पावसाळ्यात गणपती येतो. पावसाळ्यात तुम्ही कुठे दाखवणार आहात त्याला नवीन भात? आणि तेव्हा आम्हाला वाटतं की त्यांनी गणपती बसवला, आम्ही काय बसवायचा? हिरवा. चाललंय ना असं? हे अतिशय चुकीचं आहे. जेव्हा ज्या गोष्टी होतात, पहिला आपण जगायला शिकलं पाहिजे. आपल्या रीतीला कधीच बदलायचं नाही.
नवा खाल्ला मग हिरवा खातो.
ज्या गोष्टी आहेत त्या आपण समजून घेतल्या पाहिजे. म्हणून त्यांनी गाय मारली म्हणून मी वासरू मारतो असं अजिबात करून चालणार नाही. जेव्हा त्याची वेळ आहे तेव्हा तो देव बाहेर निघाला पाहिजे. आपणच आपल्या देवाचा अपमान करतोय. त्यांनी केलं म्हणून आम्ही करायचं? आपली रीत आहे ते आपण करायला शिकलं पाहिजे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपला हिरवा देव, आपला बहरम असेल, नारायण असेल, केव्हा पूजतो ह्याची आपल्या लोकांना जाणीव झाली पाहिजे. आणि मी लोकांना नेहमी सांगतो, मला बऱ्याच ठिकाणी जसं तुम्ही मला आमंत्रित केलं तसं कुल संमेलनात बोलवतात. मग ते बराडाचं कुल संमेलन असेल, मासमारचं असेल, चौधरीचं असेल, भोयेचं असेल, काय करतात? कुल संमेलन म्हणजे काय पाहिजे? आपला कुलदेव दिसला पाहिजे. हे तर भरते सरस्वतीचा फोटो आणतात, गणपतीचा फोटो आणतात, मग तुमच्या कुल संमेलनाचा मतलब काय? हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या मुलांना हिरवा काय आहे, बहरम काय, नारायण काय कळलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण कुल संमेलन भरवतो का दुसऱ्यांच्या देवा पूजाला भरवतो का?
हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी लोकांना सांगतो, ऐरे गैरे नत्थू खैरे गोष्टी करू नका. ज्या आपल्या परंपरा आहेत, दिवाल बारशीला, पितर बारशीला जेव्हा आपण देवाला धुतो तेव्हा धुतला गेला पाहिजे. हे लोक करतात म्हणून आपण करायला बिलकुल चुकीचं आहे. जेव्हा आपला सण आहे तेव्हाच केलं पाहिजे. आणि आपल्या रीतिरिवाजामध्ये खूप मोठा इतिहास आहे, त्याच्यामागचं सायन्स आहे. उगाच कोणीतरी देव करत असं नाही. आपण हलवा भात झाला की बघतो, बाबा सगळ्याच्या घरात पिकलंय की नाही, म्हणून आपण सेस बोलवतो. गरवा भात झाला की नाही झाला हे चेक करण्यासाठी आपण दिवाल बारशीला आपण देव धुवायचा कार्यक्रम ठेवतो. म्हणजे आमच्या कुटुंबातला कोणी उपाशी तर मरत नाही ना, हे बघण्यासाठी आपण देव करतो. अख्खी दुनिया डुबली, काही असलं, पण आपल्या लोकांनी आपल्या कहाण्यामध्ये सांगून ठेवलेलं आहे. ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की आता इथे कांबडनाच झालं, कशासाठी कांबडनाच नाचतो आपण? टाइमपाससाठी, एंटरटेनमेंटसाठी. आपला आदिवासी माणूस विचार करतो, पाऊस नाही पडला, पाणी नाही आला तर कोणाची धाव करतो आपण? नारायण देवाची. आणि मी आता सांगितलं की दुष्काळामध्ये कसं जगायचं ते गाण्यामध्ये सांगून ठेवलेलं आहे. जर पाणी नाही पडला तर तुम्हाला पाण्या विहिरा कुठं खोदायचा ते आपल्या गाण्यात सांगितलेलं आहे. ते उशीच नुसतीच गाणी नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हर एक गोष्ट त्याच्यामध्ये आहे. अख्ख्या दुनियेत दुष्काळ पडला, बीज नसेल तर बीज कुठे आहे? तुमच्या मावटीत आपल्या लोकांनी साधून ठेवलेलं आहे की कुठे जर दुष्काळ पडला, तुमच्याकडे बीज नसेल तर आपण मावटीत काय ठेवतो? काय ठेवतो? प्रत्येकाच्या घरातलं भात ठेवतो, सेस ठेवतो. त्याच्यासाठी ती परंपरा आहे. नुसतंच आपल्या लोकांना वेड नाही लागलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.